महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निर्भीडपणे गेली एक वर्ष जनतेला नवनवीन घडामोडींबद्दल माहिती देऊन कायम निपक्षपाती पत्रकारिता करून जनतेला न्याय मिळवून देणारे एकमेव channel G T V Maharashtra news. Chhatrapati Shahu शिक्षण संस्था संचलित नारायणराव वाघमारे महाविद्यालय, आखाडा बाळापूर, जिल्हा हिंगोलीतर्फे पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य डॉक्टर दिगंबर रामराव मोरे व संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी.
G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नारायणराव वाघमारे महाविद्यालयात मतदार जनजागृती कार्यक्रम संपन्न. आखाडा बाळापूर येथील नारायणराव वाघमारे महाविद्यालयात दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय कळमनुरी यांच्या वतीने मतदार जागृती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी आर मोरे हे होते. तसेच श्री शिलवंत वाढवे, श्री सावंत सर, श्री पाटील सर, श्रीमती सुगंधे मॅडम आदींनी मतदार जागृती संबंधीची गीते सादर करून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मतदान जागृती केली. मतदानाचे महत्त्व पटवून देत सर्वांनी मतदान करण्याचे आवाहनही या टीमने केले. आपले मतदान हे लोकशाही बळकट करण्यासाठी उपयुक्त असते, म्हणून आपण मतदान केले पाहिजे. मतदारांनी कुणाच्याही आमिषाला बळी न पडता मतदान करावे, असे आवाहन या टीमने केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोप करताना प्राचार्य डॉक्टर डी आर मोरे यांनी सर्व विद्यार्थ्यांना मतदान करण्यासंदर्भात व मतदान यादीत नाव नोंदणी करण्यासंदर्भात सविस्तर अशी माहिती दिली. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी doctor Vilas Karhade, doctor Madhav Jadhav, doctor Ajay Kunte आदींनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर कीर्तनकार आर व्ही यांनी केले. यावेळी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.